प्रेमानं बोलणं हे खरं अर्थानं आज माझ्या डोळ्यांसमोर जात नाहीये. सातत्याने त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, पुढे जाण्यासाठी मदत केलेली आहे आणि वेळोवेळी प्रचंड असं सहकार्य माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याच्या पाठीशी जिजांनी उभं केलेलं आहे. सामाजिक, राजकीय, उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असतानाच माझ्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून जिजांनी माझ्या विधानसभा मतदारसंघातील क्षेत्रातील योगेश्वरी शुगर इंडस्ट्रीज साखर कारखाना विकत घेतला आणि त्या भागातील माझ्या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, त्यांच्यामध्ये आर्थिक समृद्धी उभारण्यासाठी जिजांनी धाडसी निर्णय घेतला आणि सातत्याने मागच्या अनेक वर्षापासून त्या कारखान्याच्या माध्यमातून माझ्या पाथरी विधानसभा मतदारसंघातील, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय जिजांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देत गेले. माझ्या निवडणुकीच्या माध्यमातून.